Sanjay Gaikwad हे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत आणि ते एकनाथ शिंदेच्या खूप निकटस्थ आहेत आणि शिंदे गटामध्ये त्यांचा एक प्रभाव आहे त्यांच्या पक्षामध्ये. त्यांच्यासारख्या आमदारांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांवर असे जाहीरपणे आरोप करणं ही अतिशय गंभीर बाब आहे.
अचानकपणे आमच्या खासदारांचा मिलिंद नार्वेकरांना फोन जातो. मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरे साहेबांशी बोलतात आणि तो एबी फॉर्म थांबवला जातो. आणि नंतर संजय कुटे अनिल परबांना फोन करतात, अनिल परब पण मातोश्री पोचतात आणि हे दोघंही सांगतात की तुम्ही उमेदवार बदलून द्या, जयश्री शेळकेला तुम्ही तिकडे दिलं तर आम्ही मदत करू. आणि मग तो उमेदवार या दोघांच्या सांगण्यावरून दिला जातो. मला हेच म्हणायचं की आमच्या खासदारांनी किंवा आमच्या संपर्क नेत्यांनी असं का वागावं?
आणि <clears throat> मला असं वाटतं की संजूभाऊ गायकवाड हे भिडस्त व्यक्तिमत्व,
आता तुम्ही सांगा, काँग्रेसच्या यादीमध्ये नाव, मग काँग्रेसची जागा सुटत नाही, मग वंचितच्या यादीमध्ये नाव, मग वंचितच्या यादीमध्ये नाव गेलं आणि मग वंचितचं नाही जमलं तर मातोश्रीवर गेल्या. एक दिवस आधी रविकांत तुपकरचा एबी फॉर्म फायनल झाला तिकीट, बाई गेली, दहा खोके दिले आणि रविकांत तुपकर कट झाला आणि बाईचं नाव आलं.
म्हणजे एकदा जे आलं ते बिनधास्त बोलून टाकायचं, जे आहे ते पोटात ठेवायचं नाही. त्यामुळे त्यांनी जे आरोप केले अतिशय गंभीर आहे, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने पण गंभीर आहे. आणि ही गोष्ट खरी आहे, म्हणजे संजय गायकवाडांचे आणि आमचे वैचारिक मतभेद असतील, परंतु ते निवडणूक लढले, ते एकट्यांनीच निवडणूक लढले, ही गोष्ट खरी आहे आणि ते जिंकले सुद्धा. आमची भूमिका या निवडणुकीमध्ये तटस्थ होती. आम्ही ना महाविकास आघाडीसोबत राहिलो ना महायुतीसोबत राहिलो, आम्ही तटस्थ राहिलो. आम्ही कोणालाच म्हटलं नाही की याला मतदान करा का त्याला करा, याला करू नका का त्याला करू नका. मी अतिशय शांत होतो, घरी बसून होतो. जिथे शेतकरी संघटनांचे उमेदवार काही ठिकाणी होते त्या ठिकाणी प्रचाराला गेलो, बाकी वेळ मी घरी होतो. परंतु संजय गायकवाडांनी प्रतापराव जाधवांच्या बाबतीत केलेले आरोप हे अतिशय गंभीर आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे एखाद्या मोठ्या नेतृत्वाकडून कशी खेचाखेची केल्या जाते किंवा आपल्या स आपला एखादा सहकारी मोठा होऊ नये होऊ नये याच्यासाठी कसे पाय पाय छाटल्या जातात, त्याचाच कदाचित हा प्रयत्न. एक तर मुळामध्ये महाविकास आघाडीसोबत जावं अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना होती आणि लोकसभेमध्ये पण तो प्रयत्न झाला होता, पण तो पुढे गेला नाही. उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला त्यावेळी फार रिस्पॉन्स दिला नाही. विधानसभेत ती चूक होऊ नये म्हणून उद्धव ठाकरे साहेबांबरोबर आमच्या जवळपास सात आठ वेळा बैठका झाल्या. शरद पवार साहेबांसोबत बैठक झाली, काँग्रेसच्या नेत्यांबरोबर बैठक झाली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी मला हो सांगितलं की तुम्ही आत्ता शेवटच्या बैठकीमध्ये असं सांगितलं की तुम्ही आता गावाकडे जा, बुलढाण्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक घ्या आणि महाविकास आघाडीला पाठिंबा डिक्लेअर करा आणि उद्या येऊन एबी फॉर्म घेऊन जा, तुमचं फायनल करतो. उद्धव ठाकरे साहेब होते, आदित्य ठाकरे साहेब होते, तेजसजी ठाकरे होते, वरुण सरदेसाई आणि सगळेच होते आणि इथले जिल्हाप्रमुख पण होते त्या बैठकीमध्ये. आमचं सगळं फायनल झालं आणि जेव्हा मी गावाकडे निघालो तर मला सगळं फायनल सांगितलं, उद्या एबी फॉर्म घेऊन जा, मातोश्रीवर पण आपण प्रेस घेऊ. आणि अचानक असं दोन तीन तासात काय झालं की लगेच मला माझं तिकीट कॅन्सल केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला मातोश्रीवरून फोन आला की पाठिंबा डिक्लेअर करू नका, थोडी गडबड झाली. तेव्हाच माझ्या लक्षात आलं <clears throat> म म्हणजे मी इकडे आल्यावर काही उबाठाची नेते मंडळी, त्यांच्याबरोबर काँग्रेसचे एक विधान परिषदेचे आमदार होते, ते पण माझं तिकीट कापायसाठी गेले. आणि संजय भाऊ गायकवाडांनी जे काही आरोप केले त्या आरोपामध्ये तथ्य आहे. अनिल परब पण माझ्या बाजूला कंटिन्यू तिथे बसून होते त्या रूममध्ये, ज्या दिवशी माझं तिकीट कापलं गेलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण. तर तो घटनाक्रम खरा आहे. काय झालं या जिल्ह्यामध्ये मी लोकसभा लढलोय प्रतापराव जाधवांच्या विरोधामध्ये, त्यामुळे प्रतापराव जाधवांना मी कुठेच नको आहे. एकोणीसपासनं म्हणजे ते मला विरोध करतात, त्यांना मी कुठेच नको आहे. आणि कदाचित मला इथं तिकीट मिळालं असतं तर त्यांच्या दृष्टीनं ते अडचणीचं झालं असतं. रविकांत तुपकर नको या मुद्द्यावर अनेक नेते मंडळी एकत्र आली बुलढाण्यातली आणि त्यांनी माझं तिकीट त्या ठिकाणी अचानक कापलं आणि जयश्रीताईंना तिकीट दिलं. असा तो घटनाक्रम आहे. फक्त मी नको या मुद्द्यावर ते सगळं झालेलं आहे. त्यातलं काही फारसं नॉलेज ई व्ही एमचं किंवा मी इंजिनियर नाही किंवा मी तंत्रज्ञ पण नाही आहे, परंतु आता त्याच्यामध्ये मतमतांतर आहेत. जसं काल बाबा आढावांच्या उपोषणामध्ये अजितदादा बोलताना असं म्हणाले की
आता माझं बारामतीतलंच उदाहरण तुम्हाला देतो. बारामतीमध्ये मागच्या वेळेस मी जो उमेदवार उभा केलेला होता ते अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभूत झाला आणि नंतर लगेचच पाच महिन्यांनी निवडणुका आल्या. त्या निवडणुकीमध्ये मीच त्या अठ्ठेचाळीस हजाराची भर भरून काढून एक लाख काहीतरी वर काही हजारांनी मी निवडून आलो. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस गेली होती ती सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा पाच महिन्यात कौल बदलला, त्याला आम्ही काय करणार?
मी पण बॅलेटवर निवडणुका लढलोय आणि बॅलेटवर पण इकडचे तिकडे गठ्ठे टाकता येऊ शकतात आणि त्याच्यात ते घाळ करता येऊ शकतात, तिथे पण घोळवू शकतो. आणि ई व्ही एममध्ये तर समजा सगळे म्हणतायच, तर मला असं वाटतं की हे एकदा सगळं तपासून घेतलं पाहिजे. आणि इच्छा आहे सगळ्यांची तर बॅलेटवर एकदा एक एखादी निवडणूक बॅलेटवर घेऊन पाहिली पाहिजे, फरक काय पडतो. त्याच्यामुळे आमचं याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे बॅलेट चांगलं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे ई व्ही एम चांगलं आहे. तर महाविकास आघाडीला जे यश मिळालं लोकसभेमध्ये, मग तेव्हा मात्र ई व्ही एमचा मुद्दा उपस्थित झाला नाही, म्हणजे आत्ताच झाला, तेव्हा का नाही झाला? त्यामुळं लोकांना असं वाटतं की अपयश आलं की ई व्ही एमवर खापर फोडलं जातं आणि यश आलं की मग मात्र तो ई व्ही एमचा मुद्दा बाजूला पडतो. आता मध्यंतरी माध्यमांनी राजीव गांधी साहेबांचं पण जुनं एक स्टेटमेंट ऐकवलं की <clears throat> ballot paper नको म्हणून, आणि लगेच मल्लिकार्जुन खरगें खरगेंचं पण स्टेटमेंट ऐकवलं की ई व्ही एम नको म्हणून. त्यामुळे याच्यामध्ये मतमतांतर आहेत त्या त्या काळामध्ये. तर ठीक आहे, आता काय पुढे होईल मला माहीत नाही, पण जर वाटतं सगळ्यांना घ्यावं तर घेऊन बघ.